निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
विखे पाटलांचा नवा मास्टर स्ट्रोक. ADCC बँकेत घुलेंना अध्यक्ष करून समीकरण पालटले. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या रिक्त झालेल्या चेअरमन पदासाठी काल सोमवारी घेण्यात आलेल्या निवड प्रक्रियेत माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. सकाळी 11 वाजता जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची अधिकृत बैठक पार पडली. यापूर्वी सकाळी 9 वाजता नगरमधील राज पॅलेस येथे संचालकांची अनौपचारिक चहापान बैठक झाल्याचं समजत आहे. या बैठकीत अध्यक्षपदासाठी घुले यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यानंतर अधिकृत बैठकीत त्यांची निवड बिनविरोध पार पडली. या निवडीनंतर मंत्री radhakrishna vikhepatil यांच्या पडद्यामागील भूमिका निर्णायक ठरल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. घुले हे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचे सासरे असल्यानं काळे विखे यांच्यातील सध्याचं राजकीय समन्वय देखील या निवडीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा घटक ठरल्याचं मानलं जात आहे. चेअरमन निवडीसाठी मतदानाधिकार असलेला संचालकांमध्ये मोनिका राजळे, अण्णासाहेब म्हस्के, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, आशा तापकीर, भानुदास मुरकुटे, सीताराम गायकर, अरुण तनपुरे, चंद्रशेखर घुले, राहुल जगताप, आशुतोष काळे, प्रशांत गायकवाड, अनुराधा नागवडे, अमित भांगरे, गीतांजली शेळके, माधवराव कानवडे, करण ससाने, गणपतराव सांगळे व शंकरराव गडाख या सदस्यांचा समावेश आहे. निवड प्रक्रियेपूर्वी अनेक संचालकांनी पुढील राजकीय समीकरणांच्या दृष्टीनं विखे पाटील यांना सहकार्य राखणं आवश्यक असल्यानं घुले यांच्या समर्थनाचा कल स्पष्ट दिसत होता. बिनविरोध निवड झाल्यानंतर आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी विश्वास व्यक्त केल्याबद्दल संचालक मंडळाचे आभार मानले. तसेच नामदार radhakrishna vikhepatil यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. Rajsatta News bureau, Ahilyanagar. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.